शेगावमध्ये काँग्रेस कमिटीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. एकोणसत्तरव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त शेगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात काँग्रेस कमिटीच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस रामविजय बुरगले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी बाबासाहेबांच्या समाज परिवर्तनाच्या कार्याचा गौरव करत सामाजिक समतेच्या विचारांना पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. धम्मचक्र परिवर्तन दिनाचे औचित्य साधून काँग्रेस पक्षाने बाबासाहेबांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचा संदेश दिला. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडले. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रवर्तन दिन त्या निमित्तानं शेगाव शहर काँग्रेस कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी शेगाव शहर काँग्रेस कमिटीचे आणि तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेत आणि त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.